मध्ये आपले स्वागत. नुकतेच भाजपा तालुका अध्यक्ष तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राधाकिसन बापू पठाडे यांनी शेतकऱ्यांच्या समस्या सोडण्यासाठी गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन दिले. त्यात रोजगार हमी, विहीर व गोठे यांच्या समस्या सोडण्यासाठी राधाकिसन बापू पठाडे यांनी शेतकऱ्यांच्या समस्या न सुटल्यास शेतकऱ्याचे पैसे मिळेपर्यंत पंचायत समितीसमोर बेमुदत उपोषण सुरू करण्याचे आवाहन केले आहे.
आज संभाजीनगर तालुका पंचायत समितीमध्ये शेतकऱ्याच्या वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून जी शेतकऱ्याची या ठिकाणी पिळवणूक होत आहे, अनेक योजने शेतकऱ्यांनी राबवल्या पण त्यांना आत्तापर्यंत पैसे मिळाले नाही. अशा सगळ्या योजनेची माहिती घ्या घेण्यासाठी फुलंब्री मतदारसंघाचे विद्यमान आमदार सन्माननीय बागडे साहेब यांनी पंधरा दिवसापूर्वी आम्हाला सर्व कार्यकर्त्याला सांगितलं की अनेक लाभधारकांचे त्यांना फोन चालू होते की जेणेकरून ज्या शेतकऱ्याने विहिरी खोदल्या, कोणी गोठ्याचं बांधकाम केलंय, काही दोन दोन तीन तीन वर्षे झाले पैसे नाही, म्हणून याचा शेतकऱ्याशी चर्चा करून तीस तारखेला आम्ही पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि जिल्हाधिकारी, तहसीलदार यांना सगळ्यांना निवेदन दिलंय. आणि निवेदन दिल्यानंतर या ठिकाणी आज बी डी ओ साहेब, गट विकास अधिकारी बी डी ओ मॅडम यांची वेळ घेऊन भेट घेण्याला आम्ही सर्व शेतकरी, सर्व प्रतिनिधी या ठिकाणी आलो असता अचानकपणे जाणीवपूर्वक बी डी ओ मॅडम यांनी आज रजा टाकून या ठिकाणाहून निघून गेल्या. खरं तर हे जनतेचे सेवक आहे, जनतेची सेवा करायची यांचं काम आहे. अनेक शेतकरी या ठिकाणी त्यांना पेरणीला पैसे नाही, अनेक शेतकरी व्याजानं पैसे काढून त्या ठिकाणी विहिरीचं काम करतात, गोठ्याचं काम करतात आणि आज त्या या ठिकाणी निघून गेल्या शेतकऱ्याला न भेटता. म्हणून या ठिकाणी शेतकऱ्याचा संताप व्यक्त झालेला होता. परंतु आपले सहाय्यक गट विकास अधिकारी साळुंके साहेब या ठिकाणी आले आणि ते बोलले. या ठिकाणी शेतकऱ्याच्या जे प्रश्न आहे त्यावर आत्ताच माझं भोकरे साहेब डेप्युटी सी ओ यांच्याशी बोलणं झालं. त्यांनी सांगितलं की आपण या सगळ्या शेतकऱ्याच्या प्रश्नावर तेरा तारखेला अकरा वाजता पंचायत समिती संभाजीनगर या ठिकाणी जनसुनावणी ठेवण्यात आलेली आहे. म्हणून मी सगळं शेतकऱ्याला या ठिकाणी आवाहन केलं की आपापली माहिती त्या सुनावणीच्या दिवशी शेतकऱ्यांनी घेऊन यायची. इथं अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या तक्रारी या ठिकाणी लाभधारकांनी केल्या. पण लाभकांनी सांगितलं की एका विहिरीला आम्हाला वीस हजार रुपये द्यावे लागतात, गोठ्याला पंधरा हजार रुपये द्यावे लागतात. अनेक शेतकऱ्याचे या ठिकाणून फाईल गायब होतात. असे वेगवेगळे कारणं प्रत्येक शेतकऱ्याचे आहे. पण ह्या सगळ्या प्रश्नावर येणाऱ्या तेरा तारखेला सुनावणी होऊन शेतकऱ्याला न्याय मिळावा या ठिकाणची अशी आम्हाला अपेक्षा आहे. तसेच जवळपास सतरा कोटी रुपये सरकारकडे शेतकऱ्याचे थकलेले. रोजगार हमी कायद्यामध्ये पंधरा दिवसात शेतकऱ्याला कामाचा मोबदला मिळाला पाहिजे, पण ते होताना या ठिकाणी दिसत नाही. आणि म्हणून आता तीन तीन महिने झाले तरी शेतकऱ्याला पेमेंट नाही. या सगळ्या प्रश्नाचा या ठिकाणी आज गट सहाय्यक गट विकास अधिकारी यांच्याकडं गाऱ्हाणं मांडलेलं आहे. तेरा तारखेला सविस्तर सुनावणी होऊन या ठिकाणी शेतकऱ्याला निश्चितपणाने न्याय मिळेल अशी शासनाकडून अपेक्षा आम्हाला सगळ्यांना आहे. आणि शासनालाही कळकळीची विनंती आहे की असं येणाऱ्या काळामध्ये येत्या सुनावणी झाल्यानंतर लगेच शेतकऱ्याला पेमेंट खात्यावर अदा करावं, त्यांचं पेमेंट काम केलेल्या कामाचे पैसे शेतकऱ्याला द्यावे अशी विनंती आहे. आताच काही शेतकऱ्यांना अजून दुसरी एक या ठिकाणी हे केले, जे गट्टूचे कामं होतात त्यांना लवकर निधी दिले जातो, परंतु शेतकऱ्याला मात्र या ठिकाणी दिले जात नाही. कॉन्ट्रॅक्टरला पैसे दिले जाते, पण ज्या ज्या शेतकरी स्वतः लाभार्थ लाभाच्या योजना आहे यांना मात्र त्यापासून दूर ठेवलं जातं. की हा प्रकार कुठेतरी थांबला पाहिजे. म्हणून या दृष्टिकोनात या ठिकाणी आमच्या सोबत आलेले जिल्ह्याचे उपाध्यक्ष सन्माननीय रामबाबा शेळके, युवा मोर्चाचे भाजपचे अध्यक्ष शेखरजी दांडगे, बंडूभाऊ घोरपडे, पूनमभाऊ चव्हाण, अनेक सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. अनेक गावाचे सरपंच आहेत. म्हणून या ठिकाणी आम्ही शेवटची या ठिकाणी आता वॉर्निंग देणार आहे. सुनावणी झाल्यानंतर नाही जर पैसे मिळाले या पंचायत समितीला शेतकऱ्याचे पैसे मिळेपर्यंत आम्ही बेमुदत उपोषण करणार आहोत.
भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्यांचे नेते मंडळी राधाकृष्ण पठाडे साहेब, शेळके साहेब आणि इतर जे आहेत तालुक्यातील प्रतिष्ठित मंडळी त्यांच्या कार्यकारिणी, तर या संदर्भामध्ये मी आत्ताच मिटिंगहून आलो नुकतंच स्मार्ट सिटीच्या या संदर्भामध्ये मान्य आयुक्त यांच्या, तर मला कळलं आणि मी लगेच या ठिकाणी आलो सभागृहामध्ये. तर आपली चर्चा चालू होती की तालुक्यातील काही लाभार्थी की ज्यांचे एम आर जी एस मगरारोह या योजनेअंतर्गतचे गायगोटे असेल, विहिरी असेल किंवा इतर काही योजना त्या अनुषंगाने रस्ते असतील सरपंचांचे वगैरे, तर त्या संदर्भात प्रलंबित कामे किंवा ज्यांचं देयक द्यायचं राहिलं आहे किंवा ज्यांच्या कामं प्रमा द्यायचे राहिले आहेत किंवा ज्यांचे दिलेले आहेत परंतु आणखी वर्क ऑर्डर त्यांच्या देणे बाकी आहेत, अशा संदर्भामध्ये या ठिकाणी चर्चा झालेली आहे. काही गाराणे मांडलेले आहेत, तर ते मी त्यांचं निवेदन स्वीकारलेलं आहे. यासाठी निश्चितपणे एक तेरा तारखेला आपण जनसुनावणी तालुक्याची शासनाकडून ठेवण्यात आलेली आहे. तर त्या सुनावणीपूर्वी विभागाला आम्ही त्याचं अवलोकन करून त्याच्यावरती निपटारा कसा होईल आणि प्रत्येक लाभार्थ्यांना सेवा त्यांच्या वेळीच कसे त्यांना मिळतील किंवा त्यांचा निधी जो आहे राहिलेला त्याची मागणी शासनाकडे मागून ते कसा त्यांना मिळेल यासाठीच आम्ही सगळे प्रयत्न करणार आहोत.
सर, काही शेतकऱ्यांनी आरोप केलेले आहे, पैसे घेतलेले अधिकाऱ्यांनी, तर त्यांच्यावर काय कारवाई करणार तुम्ही?
तर
आणि असं तुमच्याकडे तक्रारी आलेल्या, किती तक्रारी आल्या?
तर या बाबतीमध्ये मी एकच सांगेल की कुठल्याही एम आर एस असेल किंवा कुठलीही योजना असेल शासनाची, ही तळागाळात आणि गरिबापर्यंत जाऊन त्यांना न्याय देण्याची ही योजना असतात. तर यासाठी एक रुपयाही कोणी कोणाला देऊ नये आणि या बाबतीत जर कुठल्या प्रकारचं काय असेल तर त्यासाठी वेगळं डिपार्टमेंट आहे असं मला या, या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे. तर कुठल्याही प्रकारचं लाभार्थ्यांना सुद्धा किंवा इतर जे आहेत गरीब लाभार्थी असेल, घरकुल असेल, विहिरी असेल किंवा गायगोठा असेल, एक रुपया कोणी द्यायचा नाही, हेच मी त्या ठिकाणी आवर्जून सांगतो. आणि याप्रमाणे जे काही नियमाने कार्यालयामध्ये जे काही तुमच्या संचिका काय आलेल्या असतील त्याचा निपटारा कसा वेळेत होईल यासाठी मी प्रशासनाच्या वतीने प्रयत्न आणि आमच्या बी डी ओ मॅडम आले की किंवा इतर आमचे वरिष्ठ अधिकारी आहे त्यांच्याकडं हे देऊन मार्गदर्शन घेऊन वेळेस निपटारा त्याचा केला जाईल.
सर गो सर सर
सर, पंचायत समितीमध्ये लोक लोकप्रतिनिधीला मज्जाव केला जातो.
नाही, असं काही आतापर्यंत निदर्शनास आलं नाही आणि त्या बाबतीत जर तसं काही असेल सरपंचांना माझ्या नाही
नाही नाही स्वतः मला काढून दिलं मॅडम.
सर अ, सर गोठे
तसं ठीक आहे, बरोबर आहे.
मला काढून दिलं.
गोठे किंवा इतर कामं जे त्याला मंजुरी किंवा त्यांची देयक देण्यास टाळाटाळ केली, मात्र गट्टूचे कामाला लगेच मंजुरी मिळते. काय गौड बंगाल येते?
नाही, आता ही जी प्रक्रिया आहे तर ही सर त्यांचे जे नियमावली ठरलेले आहेत E G S M R E G एसची, त्या दृष्टीनं ते कदाचित काही गावाची कामं झाली असतील, ज्यांचं प्रमा किंवा आलेला निधी त्यांना मिळाला असेल, परंतु हळूहळू हा निधी प्रत्येक कामासाठी लाभार्थ्यांचा असेल किंवा सार्वजनिक योजना असतील तर त्यासाठी तो मिळत मिळत आहे.
ठेकेदाराकडून काही पर्सेंटेज ठरलेलं आहे का?
असं या ठिकाणी आपण मागच्याही कालावधीत पैसे मिळालेले आहे, पुढची सुद्धा मागणी केलेली आहे आणि ते पैसे लवकरच मिळतील.
किती फाय किती फायली प्र- बा- बाकी आहे आणि किती देणार आहे आणि किती शासनाचा निधी आलेला आहे आतापर्यंत आणि आपण वाटप किती केला?
नाही, आपल्याला जेवढा ज्याप्रमाणे काही संचिका आलेला आहे त्याप्रमाणे आपण बहुतांश फायलीचा निपटारा केलेला आहे, परंतु नंतरच्या दरम्यानच्या काळात काही जे काही आलेले असतील तर त्याची सुद्धा विगतवारी करून आम्ही त्या कसा वेळीच त्याचा निपटारा होईल त्याचा प्रयत्न आम्ही करणार.
नि- निधी किती आलेला आहे आपल्याकडे आणि किती वाटप केला
निधी हा या निधीच्या संदर्भामध्ये जे युनिट आहे म्हणजे शासनाकडनं जे आहेत विभाग, की डायरेक्ट त्यांच्या त्यांच्या खात्यावरती निधी हा जमा होत असतो, त्यामुळे त्याची निश्चित आकडा जे आहे तो तुम्हाला आम्ही अवलोकन करून देतो.
सभापती येणार असल्याची कल्पना येतच मॅडम बाहेर गेल्या, म्हणजे नेमकं काय
माझ्या माहितीप्रमाणे, कारण मॅडमने रजा घेतलेली आहे असं मला ते सांगण्यात आलं, त्यामुळे मी त्या बाबतीत काही सांगू शकणार नाही, परंतु रजेवर आहेत असं मला माहिती मिळाली.
नाही, जाणून बुजून रजा घेतली का कसं आहे?
असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
असं आता मला तरी काही मी प्रशासनावरती म्हणणार नाही, परंतु त्यांची वैयक्तिक अडचणीमुळे त्यांनी रजा घेतली आहे.
चालेल, धन्यवाद धन्यवाद.
नावं सरपंच आणि तिथले तुमचे जे रोजगार सेवक हे सांगतायत आणि कुठलंच काम बिना पैशाचं होत नाही. एवढ्या दिवस तुम्ही मनमानी कारभार केला सगळ्यांनी, एका जणाला कोणाला दोष देता येणार नाही. पण याच्यानंतर जर अशा पद्धतीची शेतकऱ्यांची आणि सरपंचाची पिळवणूक होणार असेल ते बिलकुल खपवून घेतलं जाणार नाही.
बरोबर आहे, राईट.
साहेब, तुमचं बी नाव आहे पैसे घेण्यात, पण आता काय आहे, तेरा तारखेला लोक सांगतील.
नाही, ठीक आहे, आता तुम्ही तुमच्या भावना सांगू लागल्या, मी
नाही, आमच्या भावनेने मग एक रुपयाचं काम नाही साहेब, हे लोकांचं काम आहे, हे लोक सांगताय.
मी तर बरोबर आहे. तर माझं नाव जे आहे मी एकच सांगितलं, मी माझं नाव ज्यांनी सांगितलं
नाही नाही, साहेबाकडे इमर्जन्सी कामच नाहीये.
ते बघा, आम्हाला कोणाचं नाही, तुम्हाला तेरा तारखेला
नाही नाही, ऐका ना.
हे सगळं सुनावणीत आपल्याला मांडता येईल.
लोक.
नाही नाही बापू, याच्याकडे इमर्जन्सी कामच नाही.
हा, आणि दुसरी गोष्ट,
माझ्या
अहो बाकीचे हजार प्रश्न इथं, कोणाचाही प्रश्न इथं मार्गी लागत नाही बिना पैशाचा, हे मान्य आहे का तुम्हाला?
ते ऍक्च्युली हा विषय
नाही नाही, इमर्जन्सी विषय चालला.
हे सगळ्याला
माझ्याकडे नाही आहे, परंतु तरी मी त्यात उडी घेऊन तुम्हाला कसं सहकार्य करता मी बघायला सुद्धा मी वेळोवेळी सांगत असतो.
आमच्या गावातल्या सोळंके साहेब, आमच्या गावातल्या सरपंचाने प्रत्येक विहिरीचे, प्रत्येक गायगोट्याचे पैसे घेऊन तुमच्या ऑफिसला आणून दिले.
मॅडम आम्ही दोघे मिळून त्याप्रमाणे कसं आपल्याला याच्यात मार्ग काढता येण्याचा प्रयत्न
आता कोणाला दिले, काय दिले, ते तेरा तारखेला ते सांगतील.
नाही. आता ते त्यासाठी मी तुम्हाला तेच सांगितलं की त्याला वेगळा मार्ग आहे, तो आता सार्वजनिक इथं ठीक आपल्याला नाही बोलता येतो.
हा, कामच होणार नाही, लोक वेगळ्या मार्गाने गेले तर. अरे तुमच्याच अधिकाऱ्यांनी जर काम व्यवस्थित केलं तर काम होतील ना. तुमचा इथे एक जिजा बनसोडे नावाचा कर्मचारी आहे, एक हिरापूरची गोट्याची फाईल काढायला दोन महिने लागले.
जिजा जिजा पण नाव होता
ती विषय एकच आहे.
तेरा तारखेला सकाळी अकरा वाजता सगळ्या शेतकऱ्यांनी यायचं
गावातले पण ज्याचे ज्याचे जे विषय असतील त्यांनाही घेऊन येतील.
आणि आपापले स्वतःचे विषय.